नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे वाशीच्या ए पी एम सी मार्केटमध्ये. आता मी आहे ई ब्लॉकमध्ये. इथे आपण आहे ना ड्रायफ्रूटचं मार्केट बघणार आहोत. या ड्रायफ्रूट्स मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहे आणि त्याचा रेट काय आहे ते बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आता आपण इथून सरळ जाऊया. तर इथे आहे ना ब मोठं असं दुकान आहे ड्रायफ्रूट्सचं. तर यांच्याकडे पाहूयात की काय काय ड्रायफ्रूट्स आहेत ते. सुट्टे अंजीर ठेवलेले आहेत आणि जर तुम्हाला इथे माळ पाहिजे असेल तर बघा इथे ही अशी माळ ठेवलेली आहे. त्यानंतर इथे खजूर आहे. त्यानंतर इथे आवळा आहे ना, हा सुकवलेला कसा आहे हा?
हा दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो. तर आवळा आहे दोनशे रुपये किलो. आणि इथे हा गोड आवळा आहे, हा कसा आहे दादा?
मी पण बघतो तो तीनशे वीस.
हा तीनशे वीस रुपये किलो आहे. आता हे कसे आहेत? हे बेलफळ आहे ना, बेलफळ आहे तीनशे वीस रुपये किलो. तर बघा असे आहेत ना हे वेगवेगळे असे ड्रायफ्रूट्स असे बाहेर आहेत ना डिस्प्लेला लावलेले असतात. आणि जर तुम्हाला पॅकिंगमध्ये पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला इथे मिळतील. बघा इथे बदाम, काजू, पिस्ता, अळशी, तर असे ना वेगवेगळ्या प्रकारचे इथे ड्रायफ्रूट्स आहेत. आणि इथे बघा तुम्हाला जर जास्त किलोमध्ये म्हणजे तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर म-, मखाने आहेत अठराशे रुपये किलो आणि इथे हे मखाने आहेत हे सोळाशे रुपये किलो. क्वालिटी वाईज इथे मखाने मिळतील आणि इथे पॅकिंगमध्ये पण तुम्हाला इथे मखाने मिळतील. हे कसं आहे तुकडा, कसा आहे पिस्ता?
ये वाला चौदह सौ रुपये किलो।
तर इथे पिस्ता आहे तुकडा चौदाशे रुपये किलो. आणि हा तर हा पिस्ता आहे सोळाशे रुपये किलो.
ये सोलह सौ।
आणि जर तुम्हाला जर पूर्ण अखंड पिस्ता पाहिजे असेल तर हा कसा आहे?
ये सॉल्टेड है, नौ सौ पचास रुपये किलो।
नऊशे पन्नास रुपये किलो.
नौ सौ पन्नास।
तर नऊशे पन्नास रुपये किलो हा पिस्ता आहे. आणि काजू तुकडा
काजू टुकड़ा एट फोर्टी।
आठ चालीस.
आठशे चाळीस रुपये किलो आहे काजू तुकडा. आणि मोठा काजू तुकडा, मोठा काजू तुकडा नऊशे रुपये किलो.
नऊ सौ रुपये. नऊशे ऐंशी रुपये.
आणि अखंड काजू पाहिजे असेल तर नऊशे ऐंशी रुपये किलो आहे. आणि एकदम क्वालिटी वाईज पाहिजे असेल तर हे अकराशे रुपये किलो. आणि बदाम कसे आहेत?
बादाम ये आठ सौ बीस रुपये।
आठशे वीस रुपये किलो बदाम आहेत.
फिर आठ सौ चालीस है, फिर नौ सौ चालीस।
आठशे चाळीस आणि हे नऊशे चाळीस रुपये. तर क्वालिटी वाईज इथे हे बदाम आहेत. तर आता आपण इथे बाहेर आहेत ना डिस्प्लेला, तिथे बाहेर डिस्प्लेला खजूर ठेवलेले आहेत बघा. आणि खजूरमध्ये पण बरेच तुम्हाला प्रकार पाहायला मिळतील. तर बघा इथे हे असे वेगवेगळे खजूर इथे ठेवलेले आहेत.
कितने बोला था? एट फोर्टी बोला मैं। ये वन फोर्टी के जी।
कुठले खजूर आहे ते?
ये अपना ईरान का है, इसको जायदी बोलता है।
अच्छा, इराण खजूर एकशे चाळीस रुपये किलो.
हाँ, ये मसरूक है, सऊदी का है, ये चार सौ रुपये किलो।
सौदी खजूर चारशे रुपये किलो.
हाँ, ये मगरूम है, ये भी सऊदी का है, ये हज़ार रुपये किलो।
हे आहे खजूर आहेत हजार रुपये किलो.
ये कलमी है, ये भी नेचुरल है, ये भी सऊदी का है, साढ़े पाँच सौ रुपये किलो।
हे कलमी खजूर आहे साडेपाचशे रुपये किलो.
ये दोनों सेम है।
बघा दोन्ही सेम आहेत. आणि हे खजूर हे कुठले?
फिर ये ओमान का है, ढाई सौ रुपये किलो। ओमान का है, ओमान।
ओमान. तर हे बघा हे आहेत अडीचशे रुपये किलो.
ये ईरान का है, कीमिया नाम है इसका, ये दो सौ रुपये किलो।
हे दोनशे रुपये किलो. तर इथे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे खजूर आहेत. आता हे खजूर बघा केवढे मोठे आहेत. हे कुठले खजूर आहेत?
ये ये भी अल्जीरिया का है, ढाई सौ रुपये किलो।
अल्जेरिया, अल्जेरियाचे खजूर आहेत, अडीचशे रुपये किलो.
हाँ, ये भी अल्जेरियन है, ये भी दो सौ अस्सी रुपये किलो।
बघा हे दोनशे ऐंशी रुपये खजूर आहेत. म्हणजे आपण नॉर्मल खजूर घ्यायला गेले तर आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की छोटे खजूर असतात.
वो है सुकरी है, ये भी सऊदी का है, इसका नाम सुकरी है, ये तीन सौ बीस रुपये किलो।
तर आता याच्यामध्ये बघा, अच्छा, हे तीनशे वीस रुपये किलो आहे. तर तुम्हाला खजूरमध्येच बघा केवढे प्रकार पाहायला मिळतील. त्यानंतर इथे आवळा आहे. आवळा कसा आहे?
ये शक्कर वाला है, ये दो सौ चालीस रुपये किलो।
दोनशे चाळीस रुपये किलो. आणि हा
ये मसाला वाला है, ये तीन सौ बीस रुपये किलो।
मसाला आवळा तीनशे वीस रुपये किलो.
ये हनी वाला है, दो सौ अस्सी रुपये किलो।
मनुक्यांमध्ये पण तुम्हाला तीन प्रकार पाहायला मिळतील.
मनु का ये सब इंडियन है। ये लॉन्ग वाला है, ये फोर हंड्रेड के जी, चार सौ रुपये किलो।
चारशे रुपये किलो,
हाँ, ये मीडियम है, तीन सौ साठ रुपये किलो। फिर ये तीन सौ बीस रुपये किलो।
तीनशे साठ रुपये किलो, हे तीनशे वीस रुपये किलो. आणि हे काय बेलफळ किती?
ये बेलफल है, ये तीन सौ बीस रुपये किलो।
तीनशे वीस रुपये किलो. त्याचबरोबर जर तुम्हाला पॅकिंग खजूर पाहिजे असतील तर इथे पॅकिंग खजूरसुद्धा इथे तुम्हाला मिळतील. तर इथे एकच दुकान नाही तर बरीच दुकानं आहेत. तिथे तुम्हाला इथनं असे डिस्प्लेला असे खजूर, त्यानंतर आवळा असे हे बाहेर ठेवलेले असतात. आणि या साईडला पण बघा सर्व प्रकारचे तुम्हाला खजूर, आवळा इथे पाहायला मिळेल. आवळ्यांमध्ये इथे ना दोन तीन प्रकार मला पाहायला मिळाले. इथे बघा मसाला आवळा, एकदम तिखट मसाला आवळा आहे, अख्खा आवळा आहे. हा अख्खा आवळा कसा आहे? कस सत्तर रुपये पाव आहे. तर इथे आवळ्यांमध्येच तुम्हाला असे दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. आणि खजूर तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि खजूरमध्ये पण बघा बरेच प्रकार आहेत आणि त्याचा रेटसुद्धा सांगितलेला आहे. अ, खारीकचा तुकडा आहे, इथे दोन्ही तुकडे आहेत, दोनशे ऐंशी रुपये किलो. आणि हे खारीक कसं आहे?
दोनशे साठ.
दोनशे साठ रुपये किलो आहे. त्यानंतर इथे बघा हे सूर्यफुलाचे बी आहेत ना, सनफ्लॉवर बी कशी आहे? दोनशे ऐंशी रुपये किलो आहे, तीनशे ऐंशी रुपये किलो. आणि या कुठल्या आहेत? वॉटरमेलनच्या. तर ह्या आहेत पाचशे साठ रुपये किलो. आणि त्यानंतर इथे बघा पिस्ता पण ठेवलेले आहेत, मनुका, त्यानंतर अखंड जर तुम्हाला पिस्ता पाहिजे सॉल्टेड आहेत. त्यानंतर इथे काजू तुकडा आहे. काजू तुकडा कसा आहे दादा? आठशे वीस रुपये किलो आहेत. हा काजू तुकडा नऊशे चाळीस रुपये किलो,
हे आठशे ऐंशी,
आठशे ऐंशी रुपये किलो काजू आहेत बघा. आणि इथे हे बदाम पण ठेवलेले आहेत. बदाम कसे आहेत?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी रुपये किलो. आणि अंजीर कसे आहेत?
हे बा साडेबाराशे,
साडे बाराशे रुपये किलो, साडे चौदाशे रुपये किलो.
हे साडे चौदाशे आणि साडे बावीसशे.
आणि सर्वात लास्टला आहे ते बा साडे बावीसशे रुपये किलो. बघा एकदम मोठे मोठे अंजीर आहेत आणि हे मीडियम साईजचे आहेत आणि हे एकदम मीडियम साईजचे आहेत. म्हणजे तिघांमध्ये पण क्वालिटी आहेत, त्याप्रमाणे इथे त्यांचा रेट असणार आहे. मनुकांमध्ये पण तुम्हाला दोन तीन क्वालिटीमध्ये इथे मनुका पाहायला मिळतील. जर ब्लॅक कलरचे मनुके पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. अंजीरमध्ये पण बघा तुम्हाला जर सुट्टा अं-, अंजीर पाहिजे असेल किंवा मग असं अखंड तुम्हाला ओवलेला अंजीर पाहिजे, दोन्ही टाईपचे अंजीर तुम्हाला इथे मिळतील.
आणि इथे हे बघा, हे मोठे असं दुकान आहे. होलसेलमध्ये पाहिजे असेल किंवा रिटेलमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आणि ते बाहेर आहे ना सगळीकडे डिस्प्ले आहेत ना, हे खजूर, त्यानंतर आवळा, मनुका असे हे ठेवलेले आहेत. हे बघा, रस्त्याच्या दोन्ही साईडला आहेत ना हे ड्रायफ्रूटची दुकानं आहेत. आणि इथे तुम्हाला आहेत ना म्हणजे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स मिळतील. तर इथे पण बघा हे असे ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत. म्हणजे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स तुम्हाला इथे मिळतील. तर आता आपण हे खूप मोठं मार्केट आहे, म्हणजे मी ई ब्लॉकमध्ये आलेली आहे. तर इथे पण बघा सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत. म्हणजे तुम्हाला खजूर, मनुका, त्यानंतर काजू, तर हे असे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे मिळतील. त्याचबरोबर इथे मिरच्या पण आहेत बघा, जसं दोनशे चाळीस रुपये किलो आहेत. काजू
आठशे रुपये.
आठशे रुपये किलो काजू आहे. आणि तुकडा
आठशे चाळीस.
किती?
Eight forty.
तर आठशे चाळीस रुपये किलो काजू तुकडे. आणि मनुका?
दोनशे ऐंशी.
मनुका आहे दोनशे ऐंशी रुपये किलो. मिक्स ड्रायफ्रूट्स आहे चारशे ऐंशी रुपये किलो. आणि अक्रोड कसे ते?
अक्रोड बाराशे ऐंशी.
अक्रोड आहेत बाराशे ऐंशी. आणि पिस्ता कसे?
पंधराशे साठ.
पिस्ता आहेत पंधराशे साठ. तर बघा इथे जे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत त्यांचा मी रेट तुम्हाला सांगितले, असे पॅकिंग केलेले ड्रायफ्रूट्स आहेत. आणि इथे असेच ना सॅम्पलमध्ये पण ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत. मनुकांमध्ये पण तुम्हाला दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. कसे आहेत मनुका?
हे दोनशे रुपये किलो, टू डबल झिरो.
हे हे दोनशे रुपये किलो आहेत. आणि अक्रोड
ही वन झिरो फाईव्ह झिरो, एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास रुपये किलो अक्रोड आहेत. खजूर
ही कलमी खजूर आहे, जम्बो कलमी, पाचशे वीस रुपये किलो, फाईव्ह ट्वेंटी.
ओके, जम्बो कलमी पाचशे वीस रुपये किलो. आणि ही
ही आपली बम खज दोनशे चाळीस रुपये किलो.
अच्छा, हे दोनशे चाळीस रुपये किलो. अंजीर
अंजीर फर्स्टवाले हजार रुपये, बाराशे रुपये, सोळाशे रुपये, अठराशे रुपये.
बघा, तर बाराशे बाराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
साईज आणि क्वालिटीवर आहे, वेगळे वेगळे रेट.
आणि क अच्छा, हजार रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि क्वालिटी वाईज तुम्हाला इथे अंजीर मिळणार आहेत.
हजार रुपयेपासून स्टार्ट आहे.
मनुकांमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. आणि हे मनुके कसे आहेत?
टू एटी, दोनशे ऐंशी, तीनशे वीस, तीनशे साठ. ही ब्लॅकवाले दोनशे ऐंशी रुपये,
आणि दोनशे ऐंशी रुपये किलो.
दोनशे ऐंशी किलो, तीनशे वीस किलो. आणि ही सीडलेस आहे, तीनशे साठ रुपये किलो.
ओके, याच्यामध्ये बी नाही आहे. तीनशे साठ रुपये किलो आहेत. म्हणजे तुम्हाला मनुके, अक्रोड आणि काळे खजूर, तर या काळ्या खजूरमध्ये पण तुम्हाला बघा प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी मिळतील.
कलमी ही पूर्ण डिस्प्ले, सगळी वेगळी वेगळी क्वालिटी आहे इथे.
आणि बघा इथे आहेत ना डिस्प्लेला ठेवलेले आहेत बघा, मिनी कलमी,
मसरूक आहे, मबरूम, अंबर, मेघजूल, अजवा.
जम्बो कलमी, तसे वेगवेगळे खजूर इथे आहेत बघा. आणि बघा इथे असे पॅकिंग सुद्धा करून ठेवलेले आहेत ड्रायफ्रूट्स. जवळ तुम्हाला जर एक किलोचं पूर्ण पॅकेट पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल.
इधर मौसम इधर से दे.
तीनशे वीस रुपये किलो. बदाम आठशे रुपये किलो.
आठशे
काजू आठशे ऐंशी रुपये किलो काजू आहेत.
आठशे ऐंशी,
आणि काजू तुकडा
काजू तुकडा आठशे चाळीस,
काजू तुकडा आठशे चाळीस रुपये किलो. आणि मनुका
दोनशे ऐंशी,
मनुका दोनशे ऐंशी रुपये किलो. काळे मनुके
चारशे ऐंशी,
काळे मनुका चारशे ऐंशी रुपये किलो. पिस्ता सतराशे साठ. पिस्ता सतराशे साठ रुपये किलो. आणि mix dry fruits?
Seven sixty.
Mix dry fruits सातशे साठ रुपये किलो. आणि इथे हे पिस्ता अखंड,
एक हजार ऐंशी.
तर पूर्ण अखंड पाहिजे असेल तर एक हजार ऐंशी रुपये किलो आहेत. तर बघा, असे सर्व प्रकारचे ड्राय फ्रूट्स मी तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. त्यानंतर इथे खजूर ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खजूर आहेत. तीनशे साठ रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि प्रत्येकाची प्राईससुद्धा लावलेली आहेत. आणि गरम मसाले तर बघा खूप मस्त ठेवलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स दाखवलेला आहे आणि त्याचा रेटही सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.